ही लढाई जी आहे ती साखर विरुद्ध बाकर, कारण तीनही साखर सम्राटांना आलटून पालटून जनतेने सत्ता दिलेलीच होती, परंतु त्याचा उपयोग जनतेसाठी काहीच झालेला नाही. तो फक्त स्वतःसाठी झाला, स्वतःच्या कारखान्यांसाठी झाला आणि स्वतःच्या पिढ्या घडवण्यासाठी झाला. आणि म्हणून आम्ही जे त्यांच्या विरोधात उभे आहोत ते पिढ्या घडवणारी माणसं आहोत. त्यामुळे जनतेचा आमच्यावर विश्वास आहे की आम्ही चांगल्या पिढ्या घडवू शकतो आणि हा मतदारसंघ शिक्षित आणि उद्योजकशील असा हा मतदारसंघ आम्ही घडवू शकतो. सर्वच मुलांना शिक्षण हे मिळत नाही आणि म्हणून मला जे शासनाकडून करून घ्यायचं आहे ते सर्व मुलांना मुलींना शिक्षण फुकट मिळालं पाहिजे, शेतकऱ्यांना वीज फुकट मिळाली पाहिजे आणि सर्वसामान्य लोकांना आरोग्य फुकट मिळालं पाहिजे. ह्या योजना मला शासनाकडून राबवून घ्यायच्या आहेत.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.